नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे aashadhi Ekadashi. aashadhi Ekadashi निमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे aashadhi Ekadashi आणि आषाढी एकादशीसाठी खूप सुंदर अशी महाराजांची मी पूजा करणार आहे आणि महाराजांना सुंदर असे वस्त्र परिधान करणार आहे. तर आज वस्त्रांमध्ये आपण महाराजांना dhotar कसा नेसवायचा हे आपण बघणार आहोत. एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला सांगणार आहे dhotar कसा नेसवायचा. याच्या आधी महाराजांना मी dhotar नेसवून डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की बघा. तो जो dhotar नेसवलेला त्याच्या त्याच टाईपमध्ये थोडासा हा dhotar आहे, पण थोडासा वेगळा टच दिलेला आहे. एकदम साऊथ इंडियन जसा लूक असतो ना, पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये सेम तसाच लूक महाराजांचा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप सुंदर महाराजांचा लूक तयार झालेला आहे. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला वस्त्र कसा मी परिधान करते, dhotar कसा नेसवते हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. पण व्हिडिओ व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला महाराजांना dhotar नेसवून आजची पूजा मी कशी केलेली आहे हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर महाराजांसाठी खूप सुंदर सुंदर असे वस्त्र मी परिधान करत असते, शिवत असते आणि तुम्हाला सुद्धा डिटेलमध्ये कसे शिवायचे हे सांगत असते. वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र, आसन किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारच्या कोणत्याही शिवणातल्या ज्या देवांच्यासाठी ज्या वस्तू आहेत, म्हणजे देवांना उपयोगाला येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या मी शिवून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि आता आपण महाराजांचा लूक कसा झाला आहे, आजची पूजा कशी झाली आहे, aashadhi Ekadashi निमित्त सु सर्व देवांची मी सुंदर अशी पूजा केलेली आहे. महाराजांची खास सुंदर असा लूक महाराजांचा येत आहे, हे सगळं तुम्ही अगोदर बघा आणि त्याच्यानंतर dhotar कसा नेसवला हे बघा. तर आता आपण महाराजांना महाराजांची पूजा कशी झाली ती बघूया. चला तर मग. तर बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांना सुंदर असा dhotar मी परिधान केलेला आहे आणि खूप सुंदर महाराजांचा लूक येत आहे. खूप छान अशी पूजा झालेली आहे, एकदम प्रसन्न असं वाटत आहे. आणि विठ्ठलाचा जो तिलक आहे तो सुद्धा मी महाराजांना लावलेला आहे.
खूप छान वाटतंय. आणि dhotar बघा एकदम प्रॉपरली असा महाराजांना परिधान केलेला आहे. अगदी पाच मिनिटात हा dhotar परिधान करून होतो. तर कसा dhotar परिधान केलेला आहे हे तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. पण एकदम व्यवस्थित असं कोणतीही मूर्ती असू द्या, छोटी असू द्या, मोठी असू द्या, कुठल्याही प्रकारच्या मूर्तीसाठी पिनअप करून आपण हा dhotar महाराजांना परिधान करू शकतो आणि खूप सुंदर असा लूक येतो महाराजांचा. तर ही पूजा बघा खूप प्रसन्न झालेली आहे आणि आज aashadhi Ekadashi निमित्त खूप छान असं प्रसन्न वातावरण झालेलं आहे आणि खूप सुंदर पूजा झालेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. महाराजांना मी dhotar कसा नेसवलेला आहे एकदम डिटेलमध्ये नाही सांगितलेलं, एक थोडंसं शॉर्टमध्येच सांगितलेलं आहे, तरी पण तुम्हाला व्यवस्थित कळेल की मी कशा प्लेट्स घेतलेल्या आहेत, कसं परिधान केलेलं आहे हे तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि याच्या अगोदर डिटेलमध्ये वस्त्र परिधान कसे करायचे, dhotar कसा नेसवायचा याची एकदम डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती केलेली आहे मल्हारी पगडीसोबत, तर ती सुद्धा तुम्ही नक्की बघा. आता dhotar शिवतो किंवा वस्त्र आपण शिवतो ना तेव्हा महाराजांच्या माप घेण्याची गरज असते, म्हणजे मापानुसार वस्त्र तयार करण्याची गरज असते. पण आपण dhotar जर हाताने नेसवत असू ना तर शिवण्याची वगैरे माप घेण्याची काही गरज नाही. आपण अंदाजे घरातच एखादं वस्त्र आणून कटिंग करून महाराजांना आपण परिधान करू शकतो आणि खूप सुंदर लुक येतो. तर आता तुम्हाला पुढे कळेलच की मी कोणत्याही प्रकारची शिलाई वगैरे न मारता डिरेक्टली हा कापड घेतलेला आहे आणि महाराजांना परिधान केलेला आहे. खूप सुंदर लुक येतो. तुम्ही सुद्धा नक्की प्रयत्न करा आणि महाराजांना वस्त्र परिधान करा. एक अखंड कापडापासून महाराजांना वस्त्र कसा परिधान करायचा याची सुद्धा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की बघा. कारण छोट्या छोट्या ज्या मूर्त्या असतात ना त्यांना वस्त्र कधी कधी मिळत नाही किंवा मनासारखे वस्त्र कधी कधी मिळत नाही, त्यासाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळे कापड तुम्ही आणून महाराजांना वस्त्र परिधान करू शकता. तर तुम्ही त्या व्हिडिओ डिटेलमध्ये बघा, कारण अशा गुरुपौर्णिमा येत आहे आता जवळ किंवा कुठल्याही सणांना जेव्हा आपल्याला वाटतं की आपण वेगळे वेगळे छान कपडे घातले पाहिजेत, त्याच पद्धतीने महाराजांना सुद्धा वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळे वस्त्र परिधान करण्याची आपल्याला आवड असते आणि ते जर का शिवून नाही मिळाले तर आपण अशा पद्धतीने महाराजांना परिधान करू शकतो. खूप सुंदर लुक येतो. तर वस्त्र आता आपण कसे परिधान करायचे, dhotar मी कसा परिधान केलाय हे आपण बघूयात. तर आता मी dhotar परिधान करून तुम्हाला पुढे दाखवते, कारण ऑलरेडी मी dhotar परिधान केलेला महाराजांना आणि पूजा झाल्याच्या नंतर मी सगळ्यात पहिल्यांदा ही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आणि त्याच्यानंतर dhotar कसा परिधान करायचा याची व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते.
तर आता बघूयात आपण dhotar कसा महाराजांना परिधान केलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण महाराजांचे वस्त्र बघूयात. तर dhotar नेसवायला आता सुरुवात करूया. तर बघा, एकदम अखंड कापड घेतलेला आहे. हा कॉटनचा कापड आहे. त्याची जी किनार आहे ना ती गोल्डन कलरची किनार आहे. तर त्या किनारीलगतच हा अखंड कापड घेतलेला आहे. ह्या कापडाची जी लांबी आहे ना ती साधारणतः एक पंचवीस इंच लांब आहे आणि रुंदी सहा इंच रुंद आहे. तर आता ह्या कापडाच्या एका टोकाला आपल्याला प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित अशा प्लेट्स करून घ्यायच्या आणि प्लेट्स केल्याच्या नंतर त्याला एक पिन लावायचा. आपला जो साडी पिन वगैरे असतो ना तर तो पिन लावून घ्यायचा, जेणेकरून आहे ना त्या प्लेट्स त्या व्यवस्थित राहतील. त्यासाठी पिन लावून घ्यायचा. आता पिन लावून झाल्याच्या नंतर तो बरोबर पिन आहे ना महाराजांच्या मांडीच्या इथे मध्यभागी व्यवस्थित ठेवून घ्यायचा. जितकं होईल तेवढा तो जो कापड आहे तो हाताने सारखा करायला बघायचा, जसा आपल्याला हवा आहे. महाराजांना कसा सुंदर दिसतो हे आपल्या डोळ्यांनी बघायचं आणि त्या पद्धतीने ह्या निऱ्या ज्या आहेत त्या हाताने सारख्या करून घ्यायच्या. कारण बघा, हे जे वस्त्र आहेत ते अखंड आपण महाराजांना परिधान करतोय, कुठल्याही प्रकारचे शिवलेले नाही आहेत. तर जसे व्यवस्थित आपण नॉर्मली कुठलीही मूर्ती असेल किंवा आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जसा dhotar नेसवला जातो त्या टाईपमध्ये थोड्याशा निऱ्या पाडून घ्यायला बघायचं आणि व्यवस्थित सारखा करून घ्यायचा dhotar. तर आता जो टोक आहे ना तो मागच्या साईडने आपल्याला परत समोर घ्यायचा आहे आणि समोर परत एकदा आपल्याला महाराजांची जी एक मांडी आहे ना ती झाकली जाईल अशा पद्धतीने आपल्याला प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. आता महाराजांचा जो डावा हात आहे त्या डावा हाताच्या आणि महाराजांच्या कमरेच्या मध्ये जर गॅप असेल तर तुम्ही त्या गॅपमधून टाकायचा आहे, जसं मी टाकते त्या पद्धतीने टाकायचा आहे. आणि जर गॅप नसेल, कधी कधी छोट्या मूर्त्या असतात त्यांना तो गॅप नसतो, तर गॅप नसेल तेव्हा काय करायचं तर ते हाताच्या हातावरूनच सरळ मागच्या बाजूला घ्यायचा तो कापड. कारण त्याच्या गॅप नसल्यामुळे काय होतं, त्या निऱ्या ज्या आहेत ना त्या आपल्याला सारख्या हाताने करून घ्यायच्या आणि मागच्या साईडला तो कापड फिरवून घ्यायचा. आणि तसंही जेव्हा आपण shela महाराजांना परिधान करतो ना तेव्हा तो तो कापड दिसण्यात येत नाही, तर त्यामुळे तो हातावरूनच डायरेक्ट आपण मागे घ्यायचा. पण आता ही महाराजांची अकरा इंचाची मूर्ती आहे आणि अकरा इंचासाठी मूर्त्या ज्या येतात ना तर त्यांच्या हातामध्ये आणि कमरेमध्ये ना गॅप असतो, त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला dhotar परिधान करता येतो. तर आता बघा, जितकं होईल तेवढं आपल्याला टाचणी पिनाने पिनअप करून घ्यायचं आहे, म्हणजे सिक्युअर घेतलं करून घेतलं की त्या प्लेट्स ज्या आहेत त्या सरकणार नाहीत किंवा विस्कटणार नाहीत. आता जो कापडाचा जो एक टोक राहिलेला आहे ना तो टोक महाराजांच्या उजव्या खांद्यावरून आपल्याला समोर घ्यायचा आहे. बघा, व्यवस्थित असं उजव्या खांद्यावरून समोर घ्यायचा. बघा, सुंदर दिसतो. अखंड दोन दोन कापड घ्यायची गरज नाही, एकाच कापडामध्ये व्यवस्थित असा हा dhotar परिधान करून होतो. आणि सुंदर बघा गोल्डन कलरची जी किनार आहे ना त्यामुळे खूप छान असा साऊथ लुक टाईपमध्ये लुक येत आहे महाराजांचा. आता जो एक टोक जो उरलेला आहे ना तो टोक महाराजांच्या पायाच्या इकडे मागच्या साईडला खोचून द्यायचा. जर आता तुमच्याकडे तिथे पण जागा नसेल, म्हणजे जर महाराजांची मूर्ती छोटी आहे तिथे जागा नाही आहे, तर तो कापड तुम्ही मागच्या साईडला वळवून घ्यायचा, तिथे एक पिन लावायची आणि मागच्या साईडला वळवून घ्यायचा. आता मी बघा जो कापड महाराजांच्या पायाच्या आणि हाताच्या मध्ये जो गॅप आहे त्या गॅपच्या मध्ये खोचून घेतला तर एकदम व्यवस्थित असा खोचला गेला आहे तो, कुठेही पिन वगैरे लावायची गरज नाही. आणि आता हा जो shela आहे ना तो shela मी लेस लेस नाही, जी किनार आहे ना ती किनार पकडून त्याच्यावरती दोन घड्या मारून घेतलेल्या आहेत. म्हणजे एक अखंड कापड घेतलं, त्याची रुंदी जी आहे ती सोळा इंच लांब आहे आणि चार इंच रुंद आहे असा मी कापड घेतला आणि त्याच्या दोन तीन घड्या पा-, पाडून घेतल्या, म्हणजे प्लेट्स घेतल्या आणि किनारीवरती समोरची बाजू घेतली आणि ती महाराजांना शेल्यासारखी ठेवत आहे मी, जेणेकरून एक सुंदर असा लूक येईल. आणि एकदम सोप्या पद्धतीने हा dhotar शिवून परिधान करून होतो, खूप सुंदर वाटतो. विदाऊट शिवता किंवा कुठल्याही प्रकारची शिलाई न मारता डिरेक्टली हा कापड कटिंग करून घेतलेला आहे आणि महाराजांना परिधान केलेला आहे. तर हा dhotar मी महाराजांना परिधान केला आहे, तर तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्या नवीन वस्त्रासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.